जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लेख वाचवा आक्रोश आंदोलन संपन्न जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लेख आक्रोश आंदोलन दिनांक आठ जानेवारी रोजी वाजता संपन्न झाले या आंदोलनामुळे जिल्ह्यातील गर्भलिंग निदान व गर्भपात आणि गर्भपिशव्या काढल्या प्रकरणी स्वतंत्र कमिटी मार्फत निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली चौकशी करून दोषींवर संघटनात्मक गुन्हेगारी कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी यासाठी हे लक्षवेधी आंदोलन करण्यात आले बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण गेल्या वर्षामध्ये तर गर्भलिंग निदान आणि गर्भपातच मोठं रॅकेट सक्रिय असून याच्यामध्ये स्थानिक पुढारी असतील काही आरोग्य विभागातील असतील किंवा पोलीस प्रशासनातील अधिकारी त्यांचं संरक्षण करतायत कारण गेल्या वर्षी बथरवाडी येथील शीतल गाडे अवैध गर्भात नियमबाह्य गर्भात मृत्यू झाला होता तेव्हा मोठ्या प्रमाणावर धरपकड झाली परंतु गेवराईमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये जी मनीषा सानप आणि डॉक्टर संतोष गवारे यांनाही अटक करण्यात आलं होतं हे नऊ दहा महिने जेलमध्ये झाल्यानंतर त्यांनी पुन्हा ते प्रकार सुरू केलेला आहे म्हणजे जेव्हा आम्ही गेल्या वर्षी आंदोलन केलं तेव्हा मुख्य सूत्रधार जे आहेत त्यांना कठोर कारवाई व्हावी अशी आमची मागणी होती परंतु पोलीस प्रशासनानं दुर्लक्ष केलं कारण त्यावेळेस आरोपींना जामीन मिळण्यासाठी पोलीस तपास अधिकारी जे त्यांनी सहकार्य केलं त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये पाच वर्षामध्ये चार हजार सातशे गर्भपिशव्या काढण्यात आलेल्या आहेत आणि न जिल्हा शहर चिकित्स यांनी असा अहवाल दिलेला आहे की सरकारी डॉक्टरांनी गर्भपिशव्या काढण्याची गरज नसतानासुद्धा नव्याण्णव खाजगी डॉक्टरांकडनं गर्भपिशव्या काढण्यात अहवाल आलेला आहे हा अतिशय धक्कादायक आहे त्यामुळे आमची अशी मागणी की जर मुलगी वाचवायची असेल तर हे जे करणारे आहेत तर यांची सखोल चौकशी व्हायला पाहिजे आमची अशी मागणी आहे की एसआयटी मार्फत चौकशी व्हायला पाहिजे आणि मुख्य निवृत्त न्यायाधीश जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेची चौकशी व्हायला पाहिजे आणि संबंधितांवर कठोर कारवाई होण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन करत आहोत गर्भलिंग निधान प्रकरणी गर्भलिंग निधान दोषी एक वाकवा एक वाकवा लेख वाकवा गर्भलिंगना कारवाई गर्भलिंग निदान प्रकरणी दोषींवर कारवाई गर्भलिंग निधान प्रकरणी दोषीवर कारवाई